पुण्यातल्या भोसरी भूखंड घोटाळा प्रकरणातून आरोपमुक्त करण्यासाठी माजी मंत्री Eknath Khadse यांनी विशेष न्यायालयात अर्ज केल्याची माहिती समोर आलेली आहे. खडसे यांच्यासह त्यांच्या पत्नी मंदाकिनी खडसे, जावई गिरीश चौधरी यांनीही आरोपमुक्तीसाठी अर्ज केलाय. भोसरीतील एमआयडीसीचा भूखंड अगदी क्षुल्लक दरात खरेदी केल्याचा आरोप खडसेंवर ठेवण्यात आलेला होता. हा भूखंड त्यांच्या पत्नी आणि जावयानं खरेदी केल्यानं त्यांनाही या घोटाळ्यात आरोपी करण्यात आला. भोसरी भूखंड घोटाळा प्रकरणी सुरू असलेल्या सुनावणीला Eknath Khadse आणि त्यांच्या पत्नी मंदाकिनी उपस्थित होत्या. यावेळी त्यांचे वकील स्वप्नील अंबुरे यांनी न्यायाधीश आर रोकडे यांच्यापुढे आरोपमुक्तीचा अर्ज सादर केलाय. त्यामुळे आता खडसेंना दिलासा मिळणार आहे की अडचणी वाढणार आहेत याकडे लक्ष लागलंय. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी गोविंद तुपे यांच्याकडून घेऊया. गोविंद, अधिक ही महत्त्वाची घडामोड म्हणावी लागेल, मात्र आता या प्रकरणी पुढची सुनावणी कधी आहे, काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच एकूणच Eknath Khadse यांनी जे भोसरी भूखंड प्रकरणामुळे त्यांचं राजकीय करिअर जे अडचणीत आलं होतं, त्याच भोसरी प्रकरणामध्ये काल जी सुनावणी झाली त्या सुनावणीच्या दरम्यान Eknath Khadse यांच्याकडून जो अर्ज सादर करण्यात आलेला आहे की दोषारोप मुक्त करण्यात यावं, तर त्या संदर्भातली जी सगळ्यात महत्त्वाची जी सुनावणी आहे ती 12 जुलैला होणार आहे. आणि आपण जर बघितलं तर भोसरीमधला जो भूखंड या ठिकाणी 3 कोटीचा 39 कोटीचा जो भूखंड होता तो 3 कोटींना जावाई आणि त्यांच्या मुलीला देण्यात आल्याचा आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आलेला होता आणि 2016ला त्यांना याच विषयाच्या अनुषंगानं आपलं मंत्रिपद गमवावं लागलं होतं.
नक्कीच
आणि यातली सगळ्यात महत्त्वाची जी सुनावणी आहे ती 12 जुलैला होण्याची शक्यता आहे.
नक्कीच, धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी गोविंद.
Zee 24 Taas.